माझ्या चेहऱ्यावर हसू आहे, पण माझ्या डोळ्यातले अश्रू कोणाला दिसत नाहीत, कारण मी आई आहे. लोक म्हणतात बाळ झालं की आयुष्य बदलतं. हो, बदलतं, पण कोणी सांगत नाही की त्या बदलामागे किती वेदना, किती थकवा, किती अश्रू दडलेले असतात. कारण ही आहे एक आईची व्यथा. माझ्या पोटचं बाळ ज्याला मी पहिल्यांदा हातात घेतलं तेव्हा जग थांबल्यासारखं वाटलं. त्या छोट्याशा डोळ्यात मी माझं संपूर्ण विश्व पाहिलं. त्या नाजूक हातात बोटं दिलं आणि आयुष्यभरासाठी त्याला धरून ठेवावंसं वाटलं. तो क्षण माझ्यासाठी स्वर्गासारखा होता. पण सगळं इतकं सोपं नव्हतं. बाळ झाल्यानंतर माझं शरीर बदललं. कंबरानी साथ सोडली. अंग अंग दुखत थांबत नाही. डोळ्यातली झोप कायमची हरवली. रात्रीचा प्रत्येक तास बाळाच्या रडण्याने भरलेला. मी उठते, त्याला शांत करते, पुन्हा झोपवते.